लहान मुलं म्हणजे एक प्रकारे मातीचा गोळा असतात. जसा आपण त्यांना आकार देणार तसा ते आकार घेत असतात. त्यांच्यातील काही गुण हे जन्मजात असतात. पण आपण एक पालक म्हणून त्यांच्या मनावर कोणते गुण आकारतो यालाच तर संस्कार म्हणतात. आपल्या संस्कृतीची ओळख आपल्या शिवरायांच्या आणि शंभूराजांच्या इतिहासाची ओळख देशातील थोर पुरुषांची ओळख तसेच आपला देव धर्म आणि देश यांची ओळख. यांसारख्या अनेक संस्काराचे बाळकडू अगदी लहानपणापासूनच देणं गरजेचं आहे. असेच काहीसे संस्कार आपल्या लाडक्या छोट्या प्रज्ञेवर आमचे बंधुतुल्य मित्र नवनाथ पाटील यांनी कसे केलेत हे नक्की पहा. आणि आवडल्यास आपले चॅनेल विचार कट्टा याला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
अं, तुझं नाव काय?
प्रज्ञा पाटील.
तू राहतोस कुठे?
देवगाव.
तालुका?
हवेली.
जिल्हा?
पुणे.
राज्य?
महाराष्ट्र.
अं, शाळेचं नाव?
Abhange English medium school.
Which class?
L K G D.
आप देशाचं नाव?
भारत.
अं, आपल्या देशाचे पंतप्रधान?
मोदीजी.
आपली मातृभाषा हं.
मातृभाषा मराठी.
हा, आपली राष्ट्रीय भाषा?
हिंदी.
आपला राष्ट्रीय प्राणी?
राष्ट्रीय प्राणी वाघ.
हा, आपलं राष्ट्रीय फूल?
कमळ.
आपलं राष्ट्रीय फळ?
आंबा.
आपला राष्ट्रीय पक्षी?
मोर.
आपला राष्ट्रीय खेळ?
हॉकी.
आपलं राष्ट्रगीत?
जनगणमन.
लाईटचा शोध कुणी लावला?
थॉमस एडिसन.
आपलं राष्ट्रीय झाड?
राष्ट्रीय झाड वडाचं झाड.
आपलं राष्ट्रीय वाद्य?
बासुरी.
आप महाराष्ट्र आपल्या महाराष्ट्राची राजधानी?
महाराष्ट्राची राजधानी मुंबई.
हा, देशाची राजधानी?
दिल्ली.
हा, हिंदवी स्वराज्याची स्थापना कुणी केली?
छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय?
जिजामाता.
आप शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव?
वडिलांचं नाव शहाजीराजे.
हा, शिवाजी महाराजांच्या मुलग्याचं नाव?
मुलग्याचं नाव संभाजीराजे.
हा. हा, शिवाजी मा आणि
राजारामराजे.
हा तर शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झाला?
शिवनेरी.
शिवाजी महाराजांची जन्मतारीख किती?
जन्मतारीख एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
हा हा, शिवाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या गडावर झाला?
मोत्रिव रायगड.
हं. हा, शिवाजी महाराजांनी कुणाची बोटे छाटली?
बोटे चटणी शैक्षिक.
हम्म. हा, शिवाजी महाराजांनी कुणाचा कोतळा काढला?
अफजल खानचा.
शिवाजी महाराजांच्या बायकोचं नाव काय?
बायकोचं नाव सईबाई.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला?
राज्याभिषेक रायगड.
हं. हा, श- गडाला पण सिंह गेलो असं कुणाला म्हणाले शिवाजी महाराज?
तानाजी मालुसरे.
शंभूराजांच्या बायकोचं नाव काय?
येसुबाई.
अं, राजाराम महाराजांच्या बायकोचं नाव काय?
तारा राणी.
अं, शिव श- संभाजी महाराजांच्या मुलग्याचं नाव काय?
अं, शाहू महाराज.
आणि शिव शंभूराजांच्या मामांचं नाव काय?
अं, तर सेनापती अंबिडा
शिवाजी महाराजांना किती राण्या होत्या?
आठ.
बर श- पहिल्या राणीचं नाव काय?
सईबाई.
दुसऱ्या राणीचं नाव काय?
सोयराबाई.
तिसऱ्या राणीचं नाव काय?
पुतळाबाई.
चौथ्या राणीचं नाव काय?
काशीबाई.
पाचव्या राणीचं काय? पाचव्या पाचव्या राणीचं नाव काय?
सकवारबाई.
हा, सहाव्या राणीचं नाव काय?
लक्ष्मीबाई.
सातव्या राणीचं नाव काय?
सगुणाबाई.
आठव्या राणीचं नाव काय?
गुणवंतीबाई.
बर, स- सईबाईंच्या मुलग्याचं नाव काय?
शंभूराजे.
आणि सोयराबाईंच्या मुलग्याचं नाव काय?
राजाराम महाराज.
आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं कोण म्हणाल?
तानाजी मालुसरे.